नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचं सामान्य विज्ञान विषयाचं जे चौथं प्रकरण आहे सजीवातील पोषण या प्रकरणावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी इयत्ता सातवीच्या सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिला आहे की अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करा. त्यानंतर काही प्राण्यांची नावं दिलेली आहेत, त्यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. सर्वात अगोदर आपण शाकाहारी प्राणी लिहूयात. तर बघा, इथे गाय, हरिण, शेळी आणि म्हैस हे सर्व शाकाहारी प्राणी आहेत. मग आपण लिहून घेऊयात, शाकाहारी प्राणी गाय, हरिण, शेळी आणि म्हैस. त्यानंतर आपण मांसाहारी प्राणी लिहूयात. तर बघा, या मांसाहारी प्राण्यांमध्ये वाघ, त्यानंतर सिंह आणि बेडूक हे मांसाहारी आहेत. मग आपण लिहायचं वाघ, सिंह आणि बेडूक. त्यानंतर मिश्राहारी म्हणजे जे शाकाहारी देखील आहेत आणि मांसाहारी देखील आहेत. तर असा दोन्ही प्रकारचा जे आहार घेतात त्यांना मिश्राहारी म्हणतात. तर इथे बघा, चिमणी, मानव आणि झुरळ हे सर्व मिश्राहारी आहेत. मग आपण लिहायचं चिमणी, मानव आणि झुरळ. त्यानंतर आपण लिहूयात स्वच्छता कर्मी. मग यामध्ये दिलेल्या प्राण्यांपैकी जे गिधाड आहे ते स्वच्छता कर्मी आहे, म्हणून आपण इथे गिधाड लिहायचं. त्यानंतर विघटक मृतोपजीवी. तर यामध्ये आपल्याला कोणते लिहायचे आहेत, तर इथे जीवाणू लिहायचं आहे आणि कवके लिहायचं आहे. तर हे दोन्ही आपण इथे लिहून घेतलं. आणि त्यानंतर विघटकमध्ये परजीवी लिहायचे आहेत. तर गोचीड हा जो प्राणी आहे तो परजीवी आहे. तर अशा पद्धतीने आपण दिलेल्या सर्व प्राण्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला जोड्या जुळवायला सांगितलेलं आहे. अ गट आणि ब गट दिलेला आहे, तर त्यांची आपण उत्तरं लिहून घेऊया. तर पहिल्यांदा आपल्याला सांगितलं आहे की परजीवी वनस्पती. तर दिलेल्या ब गटामधून अमरवेल जी आहे ती परजीवी आहे, म्हणून इथे आपण अमरवेल लिहायचं. त्यानंतर कीटकभक्षी वनस्पती, तर ड्रॉसेरा ही वनस्पती कीटकभक्षी आहे म्हणून इथे लिहिलं. त्यानंतर मृतोपजीवी वनस्पती, तर जे भूछत्र आहे ते मृतोपजीवी वनस्पती आहे म्हणून ते इथे लिहायचं. त्यानंतर सहजीवी वनस्पती, दगडफूल जे आहे ते सहजीवी वनस्पतीमध्ये येतं म्हणून आपण इथे दगडफूल लिहायचं. तर अशा पद्धतीने इथे जोड्या जुळवून झालेल्या आहेत. आता प्रश्न तिसराकडे जाऊयात. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, सजीवांना पोषणाची गरज का असते? तर इथे आपण मुद्देसूद उत्तर लिहूयात.
तर सर्वात अगोदर असं लिहून घ्यायचं, सजीवांना पुढील कारणांसाठी पोषणाची गरज असते. त्यानंतर पहिला मुद्दा लिहायचा, सजीवांमध्ये काही जीवन प्रक्रिया अखंडपणे सुरू असतात. काम करण्यासाठी ऊर्जेचा पुरवठा व्हावा यासाठी पोषण आवश्यक आहे. शरीराची वाढ व विकास उत्तमरित्या व्हावी यासाठी, पेशींची झीज भरून काढण्यासाठी व ऊतींची दुरुस्ती करण्यासाठी. आणि पाचवा मुद्दा लिहायचा, शरीराला रोगांपासून वाचवण्यासाठी प्रत्येक सजीवाला पोषण आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहायचं. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. मग इथे लिहायचं, काही वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, त्यांना स्वयंपोषी वनस्पती म्हणतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्वे व हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्ये व सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने वनस्पती पानांमध्ये अन्न तयार करतात. या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात. तर इथे बघा, हवेतील कार्बन डायऑक्साईड अधिक जे मुळांनी जमिनीतून पाणी घेतलेलं आहे ते, या दोघांची प्रक्रिया होते. कशी होते तर प्रकाश ऊर्जा आणि हरितद्रव्य यांच्या सहाय्याने. आणि काय तयार होतं तर वनस्पतींचं अन्न म्हणजे ग्लुकोज तयार होतं आणि ऑक्सिजन तयार होतो. हाच ऑक्सिजन नंतर हवेत सोडला जातो. तर ही जी क्रिया आहे त्याचंच हे समीकरण आहे, सिक्स सी ओ टू अधिक सिक्स एच टू ओ आणि त्याच्यापासून होतं ग्लुकोज जे आहे C six H twelve O six अधिक सिक्स ओ टू. तर हेच आपण आता पुढे लिहूयात. तर वनस्पती प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करतात व ही ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. या प्रक्रियेत ऑक्सिजन बाहेर सोडला जातो. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. पुढील प्रश्न आहे, परपोषी वनस्पती म्हणजे काय? परपोषी वनस्पतींचे विविध प्रकार उदाहरणासह लिहा. तर बघा, इथे आपण पहिला मुद्दा लिहायचा, ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावर वाढतात व त्यांच्याकडून आपले अन्न मिळवतात त्यांना परपोषी वनस्पती असे म्हणतात. परपोषी वनस्पतींचे प्रकार. पहिला प्रकार लिहायचा आहे संपूर्ण परजीवी वनस्पती. काही वनस्पती हरितद्रव्ये नसल्याने संपूर्णपणे आश्रमी वनस्पतींवरच अवलंबून असते, म्हणून त्यांना संपूर्ण परजीवी वनस्पती असे म्हणतात. उदाहरणार्थ अमरवेल. आणि दुसरा प्रकार लिहायचा अर्धपरजीवी वनस्पती. ज्या वनस्पती इतर वनस्पतींवर वाढून प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी क्षार व पाणी त्यांच्यामार्फत मिळवतात त्यांना अर्धपरजीवी वनस्पती म्हणतात. उदाहरणार्थ बांडगुळ.
इतकं झाल्यानंतर आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितले आहे प्राण्यांमधील पोषणाची विविध टप्पे पायऱ्या स्पष्ट करा. तर इथे आपण लिहायचं प्राण्यांमध्ये पोषण क्रियेचे अन्नग्रहणापासून उत्सर्जनापर्यंत विविध टप्पे आढळून येतात. पहिला टप्पा आहे अन्नग्रहण, अन्न शरीरात घेणे. त्यानंतर पचन, अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे यास अन्नपचन असे म्हणतात. शोषण, पचनातून तयार झालेले विद्राव्य रक्तात शोषले जाणे. त्यानंतर सात्मीकरण, शोषलेल्या द्रावणीय अन्नाचे शरीरातील पेशी व ऊतींमध्ये वहन व ऊर्जा निर्मिती केली जाणे. त्यानंतर उत्सर्जन, पचन व शोषण न झालेले उर्वरित अन्नघटक शरीराबाहेर टाकले जातात. तर अशा पद्धतीने आपण पोषणाचे सर्व टप्पे लिहिलेले आहेत. आता पुढील प्रश्न पाहूयात. एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे एकपेशीय सजीव कोणते? तर लिहायचं आहे अमिबा, युग्लिना, पॅरामेशियम हे एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे एकपेशीय सजीव आहेत. त्यानंतर आता पुढील प्रश्न पाहूयात. तर इथे आपल्याला प्रश्न चौथा दिलेला आहे, कारणे लिहा. पहिलं कारण काय लिहायचं आहे बघा, कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. तर इथे आपण पहिला मुद्दा लिहायचा आहे, कीटकभक्षी वनस्पती परपोषी असतात, त्यांचे पोषण कीटकांवर अवलंबून असते. स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नसल्यामुळे कीटकांना स्वतःकडे आकर्षित करणे हे फार गरजेचे असते. वनस्पतींची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हालचाल होऊ शकत नाही, त्यासाठी जास्तीत जास्त भक्ष्य स्वतःकडे आकर्षित करून घेण्यासाठी कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. तर अशा पद्धतीने आपण कारण स्पष्ट करायचं आहे. चला पुढे जाऊयात. दुसरं कारण काय दिलेलं आहे बघा, फुलपाखराला नळीसारखी लांब सोंड असते. फुलातील रस शोषून घेऊन अन्न ग्रहण करण्यासाठी फुलपाखराला नळीसारखी लांब सोंड असते. तर हे झालं दुसरं कारण. चला पुढे जाऊया. प्रश्न पाचवा, वनस्पती आणि प्राणी यांच्या पोषण पद्धतीनुसार ओघ तक्ता तयार करा. आपल्याला इथे एक तक्ता दिलेला आहे ज्यामध्ये काही रिकाम्या जागा आहेत, त्या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. तर सर्वात वर आपल्याला हेडिंग दिलेली आहे पोषण, आणि त्याचे दोन प्रकार केलेले आहेत, वनस्पतींचं पोषण आणि प्राण्यांचं पोषण. त्यानंतर वनस्पतीमध्ये पुन्हा तीन प्रकार झालेले आहेत, ज्यामध्ये आहे स्वयंपोषी. मग त्यानंतर आपल्याला दुसरा प्रकार कोणता लिहिता येईल, तर परपोषी लिहिता येईल आणि सहजीवी वनस्पती लिहिता येईल. आता यामध्ये परपोषी वनस्पती ज्या आहेत त्यांचे पुन्हा दोन प्रकार झालेले आहेत, त्यापैकी एक आहे कीटकभक्षी, मग दुसरा कोणता प्रकार येईल तर तो असणार आहे मृतोपजीवी. अशा पद्धतीने आपण वनस्पतीचा भाग पूर्ण केलेला आहे. आता प्राण्यांचा भाग पूर्ण करूयात. प्राण्यांचे इथे पुन्हा तीन भाग केलेले आहेत, त्यापैकी एक परजीवी जो भाग आहे तो लिहून दिलेला आहे. मग त्यानंतर आपण इथे उरलेले दोन भाग लिहायचे आहेत, ज्यामध्ये आपण समभक्षी प्राणी लिहू शकतो आणि मृतोपजीवी प्राणी लिहू शकतो.
पुढे हे जे परजीवी आपल्याला दिलेलं होतं त्याचे पुन्हा दोन भाग केलेले आहेत. त्यापैकी एक भाग आहे बाह्य परजीवी, मग दुसरा भाग कोणता असणार आहे तर तो असणार आहे आंतरपरजीवी. तर अशा पद्धतीने आपण हा ओघ तक्ता पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आता पुढे जाऊयात. प्रश्न सहावा, विचार करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न काय दिला आहे बघा, आपण वेगवेगळे अन्न पदार्थ घरात तयार करतो म्हणजे आपण स्वयंपोषी आहोत का? तर इथे उत्तर लिहायचं आहे नाही, कारण अन्न तयार करण्यासाठी आपल्याला अन्न पदार्थांची जुळवाजुळव करावी लागते. मानव हा मिश्राहारी प्राणी आहे, तो अन्नासाठी वनस्पती तसेच प्राणी या दोन्हींवर अवलंबून आहे, म्हणून आपण स्वयंपोषी नाहीत. तर हे झालं पहिलं उत्तर. आता पुढे जाऊयात. दुसरा प्रश्न काय आहे बघा, स्वयंपोषी व परपोषी सजीवांपैकी कोणाची संख्या जास्त असते का? तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, स्वयंपोषी सजीवांची संख्या जास्त असते, कारण वनस्पतींची संख्या जास्त असेल तरच त्यावर गुजराण करणारे प्राणी तग धरून राहतील. जर स्वयंपोषी सजीव संख्येने कमी झाले तर त्यावर अवलंबून असणारे परपोषी सजीव देखील नष्ट होतील. म्हणून निसर्गातील अन्न साखळीत स्वयंपोषी सजीव परपोषी सजीवांपेक्षा जास्त संख्येने असतात. तर हे झालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. वाळवंटी भागात परपोषींची संख्या कमी आढळते, मात्र समुद्रामध्ये जास्त संख्येने परपोषी आढळतात, असे का? तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, वाळवंटी भागात स्वयंपोषी देखील संख्येने कमी असतात, त्यामुळे अवलंबून राहणारे परपोषी कमी असतात. जिथे अन्नाची चणचण असते तेथे खाणाऱ्यांची संख्या रोडावते. समुद्रात आपल्याला दिसत नसले तरी खूप मोठ्या प्रमाणात वनस्पती प्लवक नावाचे तरंगणारे जीव आहेत. त्यांच्यावर आणि प्राणीप्लवकांवर समुद्रातील अन्नसाखळी अवलंबून असते. म्हणून समुद्रामध्ये वाळवंटी भागापेक्षा जास्त संख्येने परपोषी आढळतात. चला, इतकं उत्तर झालेलं आहे. आता पुढे जाऊयात. हिरव्या भागांव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न का तयार होत नाही? हिरव्या भागात हरितद्रव्ये असते. हरितद्रव्य असलेल्या भागातच प्रकाश संश्लेषण होते, त्यातून अन्न निर्मिती होते. म्हणून हिरव्या भागाव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न तयार होत नाही. पुढचा प्रश्न दिलेला आहे, बाह्य परजीवी व आंतरपरजीवी प्राण्यांमुळे काय नुकसान होते? परजीवी प्राणी अन्नासाठी पोशिंद्यावर अवलंबून असतात. बाह्य परजीवी चुषकासारखे किंवा सुईसारखे मुखावयव वापरून रक्त शोषतात, उदाहरणार्थ डास, ढेकूण.
डासासारखे कीटक मलेरिया, डेंग्यू यांसारखे रोग संक्रमित करतात. अंतःपरजीवी शरीरात राहत असल्यामुळे निरनिराळ्या प्रकारचे रोग निर्माण करू शकतात. आपल्या शरीरातले विद्राव्य अन्न शोषून ते आपले कुपोषण करतात. बाह्य परजीवी व अंतःपरजीवी प्राण्यांमुळे आरोग्याचे नुकसान होते. तर अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं आहे आणि ह्या प्रश्नासोबतच आपलं जे चौथं प्रकरण आहे त्याचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा व या व्हिडिओखाली कमेंट करा. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.